Audio Jungle. Audio Jungle. Faujarwadi police station. फिर्यादीचे नाव वैजंता संदीप धोत्रे, वय वर्ष पंचेचाळीस, राहता बुधवार पेठ, वडार गल्ली, सोलापूर. आरोपीचे नाव आर्यन बनपट्टे, नितीन बनपट्टे, सचिन बनपट्टे, मनोज बनपट्टे, सर्व राहता बुधवार पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी घरी असताना आरोपित क्रमांक चार यांनी घराच्या गेटवर लात मारून घरात येऊन मागील भांडणाचा राग मनात धरून फिर्यादीचा मुलगा व्यंकटेश याला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादी व त्यांचे मुली वैष्णवी, रागणी, भूमिका यांनी त्याला घराबाहेर हाकलून लावले असता इतर आरोपितांनी फिर्यादी शिवीगाळ करत हाताने मारहाण केली आहे. म्हणून तपास पोलीस नाईक मुलानी हे करत आहेत.